तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूर ही केवळ एक लष्करी मोहीम नाही, तर निर्धार, धैर्य आणि बदलत्या भारताचं प्रतिबिंब असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. नक्षली कारवायांविरोधातल्या लढ्याबरोबरच दैनंदिन जीवनातल्या विविध विषयांवर साधला संवाद. कर्मचारी भविष्यनिर्वाह निधीतल्या ठेवींवरच्या व्याजाकरता गेल्या वर्षीप्रमाणेच सव्वा आठ टक्के दर जाहीर. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेला आजपासून फ्रान्समध्ये प्रारंभ. आणि खेलो इंडिया बीच स्पोर्ट्स स्पर्धेत काल महाराष्ट्राला बारा पदकांची कमाई, पदकतालिकेत दुसरं स्थान. केंद्रीय निवडणूक आयोगानं आज गुजरात, केरळ, पंजाब आणि पश्चिम बंगाल या राज्यांमधल्या मिळून पाच विधानसभा मतदारसंघांसाठी पोटनिवडणुकीची घोषणा केली आहे. याविषयीची अधिसूचना उद्या जारी होईल. पुढच्या महिन्यात दोन तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. तीन जून रोजी त्यांची छाननी होईल. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख पाच जून असून एकोणीस जून रोजी मतदान तर तेवीस जून रोजी मतमोजणी होणार आहे. ऑपरेशन सिंदूर ही केवळ एक लष्करी मोहीम नाही, तर ती आपला निर्धार, धैर्य आणि बदलत्या भारताचं प्रतिबिंब असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. या कारवाईनं जगभरातल्या दहशतवादाविरोधातल्या लढाईला नवीन विश्वास आणि उत्साह दिला असल्याचं मोदी यांनी आकाशवाणीच्या मन की बात कार्यक्रमात सांगितलं. आज या कार्यक्रमाचा एकशे बावीसावा भाग प्रसारित झाला. ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या सैन्यानं केलेल्या पराक्रमानं प्रत्येक भारतीयाची मान अभिमान झाली. या कारवाईतली अचूकता अद्भुत असल्याचं ते म्हणाले. त्याचं दर्शन देशभरात तिरंगा यात्रांच्या रूपानं झाल्याचं ते म्हणाले.
ऑपरेशन सिंदूर सिर्फ एक सैन्य मिशन नहीं है, ये हमारे संकल्प, साहस और बदलते भारत की तस्वीर है। और इस तस्वीर ने पूरे देश को देशभक्ति के भावों से भर दिया है, तिरंगे में रंग दिया है। आपने देखा होगा, देश के कई शहरों में, गांवों में, छोटे छोटे कस्बों में तिरंगा यात्राएं निकाली गई।
या मोहिमेत स्वदेशी शस्त्र, उपकरणं आणि तंत्रज्ञानाची ताकदही दिसल्याचं त्यांनी सांगितलं. या मोहिमेनंतर संपूर्ण देशात व्होकल फॉर लोकल या संकल्पनेला नवी ऊर्जा मिळाली आहे. हीच भारताची खरी ताकद आहे. या टप्प्यावर प्रत्येक भारतीयानं जिथं शक्य असेल तिथं स्वदेशी निर्मित वस्तूंना प्राधान्य द्यायचा निर्धार केला पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. ही केवळ आर्थिक आत्मनिर्भरतेची नाही, तर राष्ट्रनिर्मितीतले भागीदार बनण्याची भावना असल्याचं ते म्हणाले. देशाच्या नक्षलग्रस्त भागात मूलभूत सोयीसुविधा पोहोचू लागल्याचं सांगून गडचिरोली जिल्ह्यातल्या काटेझरी गावात पहिल्यांदाच बससेवा पोहोचल्याचं उदाहरण त्यांनी मांडलं. माओवाद्यांच्या प्रभावाखालच्या दंतेवाडामधल्या विद्यार्थ्यांनी दहावीत मिळवलेल्या यशाचा उल्लेखही त्यांनी केला. या बदलांमुळे आपल्याला अभिमान वाटत असल्याचं ते म्हणाले.
आंतरराष्ट्रीय योग दिनाला आता महिन्यापेक्षाही कमी काळ उरला असून प्रत्येकानं योगाभ्यासाशी जोडून घ्यावं असं आवाहन त्यांनी केलं. यंदाच्या योग दिनासाठी आपण विशाखापट्टणममधल्या कार्यक्रमात सहभागी होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. आयुर्वेदाच्या क्षेत्रात प्रगती होत असल्याचं त्यांनी नमूद केलं. या अनुषंगानं जागतिक आरोग्य संघटनेच्या महासंचालकांसोबत एक सामंजस्य करार झाला असून त्यामुळं आयुष उपचार पद्धतीला जगभरात वैज्ञानिक पद्धतीनं पोहोचवता येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. लहान मुलांना लहानपणापासूनच आरोग्यदायी जीवनशैलीच्या सवयी लावण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं आणि त्याचं महत्त्व अधोरेखित केलं. स्वच्छ भारत तसंच कचऱ्यापासून, विशेषतः टाकाऊ कागदापासून पुनर्निर्मितीबाबत देशभर होत असलेल्या प्रयत्नांची उदाहरणं त्यांनी श्रोत्यांसमोर मांडली. MAHARASHTRA त जालनामध्ये शंभर टक्के पुनर्प्रक्रिया केलेल्या कच्च्या मालापासून पॅकेजिंग रोल आणि पेपर कोर बनवले जात असल्याचा उल्लेख त्यांनी केला. भारत तिबेट सीमा पोलिसांच्या सदस्यांनी माउंट मकालूसारख्या उंच ठिकाणी गिर्यारोहणासोबतच स्वच्छता केल्याचं उदाहरण मांडत आपणही कागदी कचऱ्याच्या पुनर्प्रक्रियेत योगदान देण्याचं आवाहन त्यांनी केलं. नुकत्याच झालेल्या खेलो इंडिया स्पर्धेत MAHARASHTRA ची अस्मिता, साईराज परदेशी यांच्यासह इतर खेळाडूंनी रचलेल्या विक्रमांची माहिती मोदी यांनी दिली. क्रीडा क्षेत्रातल्या युवा प्रतिभेसाठी स्पर्धा खूप महत्त्वाच्या असतात. अशा स्पर्धांमुळे क्रीडा क्षेत्रातलं भारताचं भविष्य उज्ज्वल होऊ शकेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नुकत्याच साजरा झालेल्या जागतिक मधमाशी दिनाचा उल्लेख त्यांनी केला. गोडव्यासोबतच आरोग्य, स्वयंरोजगार आणि आत्मनिर्भरतेतही मधाचं योगदान मिळू शकत असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. गेल्या अकरा वर्षात भारतात मधमाशी पालन क्षेत्रात मधुर क्रांती घडून आली आहे. दहा अकरा वर्षांपूर्वी भारतातलं मध उत्पादनाचं प्रमाण वर्षाला सत्तर ते पंच्याहत्तर मेट्रिक टन होतं. आता त्यात वाढ होऊन ते जवळपास सव्वा लाख मेट्रिक टनापर्यंत पोहोचलं असल्याचं त्यांनी सांगितलं. मधाचं उत्पादन आणि निर्यातीत आता भारत जगातल्या आघाडीच्या देशांमध्ये पोहोचला असल्याचं ते म्हणाले. राष्ट्रीय मधमाशी पालन आणि मध अभियानाची या यशात महत्त्वाची भूमिका असल्याचं ते म्हणाले. या अंतर्गतची यशस्वी व्यावसायिक उदाहरणं त्यांनी मांडली. मधाचा गोडवा म्हणजे आत्मनिर्भर भारताचा स्वाद आहे असं म्हणत श्रोत्यांना स्थानिकांकडूनच मध खरेदी करायचं आवाहन त्यांनी केलं. मधमाशांच्या संरक्षण संवर्धनासाठी होत असलेल्या प्रयत्नांबद्दल सांगताना त्यांनी पुणे इथल्या अमित याच्या प्रयत्नांचा उल्लेख केला. याबद्दल अमित यानं आकाशवाणीकडे आपली भावना व्यक्त केली.
सर्वप्रथम पी एम मोदींना मी धन्यवाद करू इच्छितो, कारण मी एक्सपेक्ट केलं नव्हतं माझं नाव येईल. खूप खूप छान वाटतंय, म्हणजे एवढं काम केल्यामुळे, मधमाशावरती काम केल्यामुळे देशाला ते जाणीव झाल्यासारखे वाटतंय. मला या कामाला अजून पुढे न्यायचंय. आता तर मी फक्त पुण्यामध्ये करतोय. माझा उद्देश अख्ख्या भारतामध्ये मधमाशाचं संवर्धन करणं असं आहे.
गेल्या केवळ पाच वर्षांच्या काळातच गुजरातच्या गीर जंगलातली सिंहांची संख्या सहाशे चौऱ्याहत्तरवरून आठशे एक्क्याण्णव झाल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. वन्यजीव संरक्षणासाठी आपल्याला कायमच जागरूक राहण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. देशभरातल्या ड्रोन दिदींची यशस्वी कामगिरीही त्यांनी आजच्या मन की बातमधून श्रोत्यांसमोर मांडली.
कर्मचारी भविष्य निर्वाह निधीतल्या ठेवींवरच्या व्याजाकरता केंद्र सरकारनं गेल्या वर्षीप्रमाणेच सव्वा आठ टक्के दर जाहीर केला आहे. याचा लाभ देशातल्या सात कोटींपेक्षा जास्त पगारदारांना मिळत आहे. दोन हजार बावीस तेवीसमध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधीतल्या ठेवींवर आठ पूर्णांक पंधरा शतांश टक्के व्याज मिळत होतं. गेल्या आर्थिक वर्षात ईपीएफओनं सुमारे दोन कोटी सोळा लाख रुपयांपर्यंतचे दावे निकाली काढले. ही आजवरची सर्वाधिक रक्कम आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. दीव दमण समुद्र किनाऱ्यावर सुरू असलेल्या स्पर्धेत काल पाचव्या दिवशी MAHARASHTRA च्या संघानं पेंचक सिलट प्रकारात तीन सुवर्ण, चार रौप्य आणि पाच कांस्य अशी एकूण बारा पदकांची कमाई करत उपविजेतेपद पटकावलं. बीच सॉकरमध्ये MAHARASHTRA पुरुष संघानं कांस्य पदक मिळवलं. पाच सुवर्ण, पाच रौप्य, दहा कांस्य अशी वीस पदकं जिंकून MAHARASHTRA पदक तालिकेत दुसऱ्या स्थानावर आहे. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेला आजपासून फ्रान्समध्ये सुरुवात होते. या स्पर्धेत रोहन बोपण्णा, युकी भांबरी, एन श्रीराम बालाजी आणि ऋत्विक चौधरी बोलीपल्ली हे खेळाडू भारताचं प्रतिनिधित्व करतील. पहिल्या फेरीत रोहन बोपन्ना याचा सामना चेक प्रजासत्ताकच्या ॲडम पावलासेक याच्यासोबत होईल. पुरुष दुहेरी प्रकारच्या पहिल्या फेरीत युकी भांबरी आणि त्याचा अमेरिकन जोडीदार रॉबर्ट गेलोवे यांचा सामना नेदरलँडचा रॉबिन हासे आणि जर्मनीच्या हेनरिक जेबेन्स याच्यासोबत होईल. एन श्रीराम बालाजी आणि त्याचा मेक्सिकन जोडीदार मिगुएल अँजेल रेयेस वरेला यांचा सामना अर्जेंटिनाचा कॅमिलो ओगो काराबेली आणि चीनच्या युनचा ओकेटे बू याच्याशी होईल. आयपीएल क्रिकेटमध्ये आज दोन सामने होणार आहेत. गुजरात टायटन्सचा सामना चेन्नई सुपर किंग्सबरोबर अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर दुपारी साडेतीन वाजता होईल. दुसरा सामना दिल्लीच्या अरुण जेटली स्टेडियमवर सनरायझर्स हैदराबाद आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात संध्याकाळी साडेसात वाजता होईल. कालच्या सामन्यात दिल्ली डेअरडेव्हिल्सनं किंग्ज इलेव्हनचा सहा गडी राखून पराभव केला. आज जागतिक थायरॉईड दिवस आहे. थायरॉईडबद्दल जागरुकता निर्माण करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. थायरॉईड ही मानेमध्ये असलेली एक लहान फुलपाखराच्या आकाराची ग्रंथी आहे. ही ग्रंथी चयापचय, हृदयगती, शरीराचं तापमान, ऊर्जा, मासिक पाळी यांसारख्या महत्त्वाच्या कार्यांचं नियमन करणारी संप्रेरकं तयार करते. सक्रिय आणि निरोगी जीवनशैली राखल्यानं थायरॉईडचा धोका कमी होऊ शकतो. थायरॉईड संप्रेरकांच्या उत्पादनासाठी आयोडीनयुक्त मीठ, दुग्धजन्य पदार्थ आणि आयोडीनयुक्त पदार्थ आहारात समाविष्ट करणं आवश्यक असतं. कोकण आणि गोवा, केरळ आणि माहे, कर्नाटक आणि मध्य MAHARASHTRA त आजपासून अठ्ठावीस मेपर्यंत बहुतेक ठिकाणी हलका ते मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. मराठवाडा, विदर्भ, तेलंगण आणि दक्षिण गुजरातमध्ये आज आणि उद्या बहुतेक ठिकाणी हलका ते मध्यम आणि तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. दरम्यान दिल्ली राष्ट्रीय राजधानी क्षेत्रात काल रात्री जोरदार पावसानं हजेरी लावली आणि दिल्लीकरांना उकाड्यापासून यामुळे दिलासा मिळाला.
खराब हवामानामुळे काल रात्री काही विमानं उड्डाणाच्या वेळापत्रकावर परिणाम झाल्याचं दिल्ली विमानतळ प्रशासनानं कळवलं आहे. रात्री साडेअकरा ते पहाटे चार वाजेपर्यंतच्या एकोणपन्नास विमानांच्या उड्डाणांच्या वेळा बदलण्यात आल्या. यातली सतरा आंतरराष्ट्रीय उड्डाणं होती. केरळमध्ये कोचीजवळच्या समुद्रात बुडालेल्या लायबेरियाच्या M S C L S three या मालवाहू जहाजावरच्या तीन कर्मचाऱ्यांना भारतीय नौदलाच्या सुजाता या जहाजानं वाचवलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऑपरेशन सिंदूर ही केवळ एक लष्करी मोहीम नाही, तर निर्धार, धैर्य आणि बदलत्या भारताचं प्रतिबिंब असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. नक्षली कारवायांविरोधातल्या लढ्याबरोबरच दैनंदिन जीवनातल्या विविध विषयांवर साधला संवाद. कर्मचारी भविष्यनिर्वाह निधीतल्या ठेवींवरच्या व्याजाकरता गेल्या वर्षीप्रमाणेच सव्वा आठ टक्के दर जाहीर. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेला आजपासून फ्रान्समध्ये प्रारंभ आणि खेलो इंडिया बीच स्पोर्ट्स स्पर्धेत काल MAHARASHTRA ला बारा पदकांची कमाई, पदकतालिकेत दुसरं स्थान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.